जालन्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रेल्वे स्थानक मार्गावरील जिल्हा परिषद निवासी क्रीडा प्रबोधिनीमधील एका व्यवस्थापकावर विद्यार्थिनींचा विनयभंग तसेच त्यांचे लैंगिक शोषण केल्याच्या तक्रारीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून या व्यवस्थापकास अटक करण्यात आली आहे.
जिल्हा परिषद अंतर्गत निवासी क्रीडा प्रबोधिनी आहे. कदीम जालना पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जिल्हा परिषदेचे गट शिक्षणाधिकारी मनोज सदाशिव कोल्हे यांनी काल आपल्याकडं फिर्याद दाखल केलेली आहे. या वसतिगृहाचे व्यवस्थापक प्रमोद गुलाबराव खरात हे मागील काही दिवसांपासून विद्यार्थिनींशी गैरवर्तन करत आहेत अशी माहिती मिळालेली होती आपल्याला. त्या माहितीच्या आधारे आमच्या पोलीस स्टेशनच्या जाधव मॅडम यांनी जाऊन तिथं तपासणी पण केलेली आहे, मुलींशी चर्चा पण केलेली आहे आणि प्रथमदर्शनी त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून आपण हा 74-75 भारतीय न्यायसंहिता आणि 8, 10, 12 पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. यामधील संशयित प्रमोद गुलाबराव खरात यांना रात्रीच आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना आज आम्ही माननीय कोर्टासमोर हजर करणार आहोत आणि पुढील तपास करणार आहोत.
एकाच विद्यार्थिनीचा विनयभंग झाला की 20 विद्यार्थ्यांची संख्या एकपेक्षा जास्त आहे?
20 यामध्ये विद्यार्थिनींची संख्या एकपेक्षा निश्चितच जास्त आहे असं प्राथमिक तपासामध्ये आढळलेलं आहे. परंतु त्याकरताच आम्ही मान्य कोर्टाला पोलीस कस्टडीची मागणी करणार आहोत आणि अजून यापुढे जे इन्व्हेस्टिगेशन आहे, प्रत्यक्ष जाऊन महिला अधिकाऱ्यांकडे तपास आहे, त्या स्वतः तपास करत आहेत. यामध्ये तपास करून अन्य काही मुली पीडित आहेत का याबाबतची खात्री करणार आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करणार.
या घटनेमुळे शहरात प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत असून विद्यार्थिनींचे लैंगिक शोषण करणाऱ्या व्यवस्थापकास सेवेतून बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी केली जात आहे. जालना पोलीस अधिक तपास करत असून आरोपीवर कायदेशीर कारवाईसाठी पुढील प्रक्रिया सुरू आहे.